तर आपल्यावर ज्यांचे उपकार आहेत, ज्यांनी आपल्यावर उपकार केलेले आहेत, ज्या ठिकाणी खायचे वांदे होते, रस्त्याने रस्ता असून त्या रस्त्यावर चालण्याचा आपल्याला अधिकार नव्हता, डोळे असून बघण्याचा अधिकार नव्हता, इकडे काय तिकडे काय, कान असून चांगला विचार ऐकण्याचा अधिकार नव्हता, बुद्धी असून आम्हाला बुद्धी चालवण्याचा अधिकार नव्हता. तो अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि तो सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा हवेली तालुक्याच्या वतीनं तुमचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो आणि तुम्हाला भीमराव घायवळ गेलेले नाहीत, भीमराव घायवळ याच ठिकाणी आहेत, फक्त देहानं गेलेत, पण विचारानं प्रत्येकाच्या डोक्यामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये भीमराव घायवळ आहे. घायवळ यांना विनंती करतो की दोन मिनिटांमध्ये.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री यांना त्रिवार वंदन करून घायवळ साहेब आज गेलेले नाही, सगळ्यात आहे, आमच्या कुटुंबात पण आहेत, पण त्यांचे कार्य जे राहिलेले आहे ते मी पूर्ण करून तुम्हाला आर्थिक, सामाजिक आणि सगळ्याच्या सहभागी होईल अशी मी इच्छा पूर्ण करते.
धन्यवाद ताई. भीमराव घायवळ गेलेले नाहीत, भीमराव घायवळ याच ठिकाणी आहेत, फक्त देहानं गेलेत, पण विचारानं प्रत्येकाच्या डोक्यामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये भीमराव घायवळ आहेत. तर या ठिकाणी माधुरीताई, तुमचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, कारण जो विचार आहे, जो संस्कार आहे, तुम्हाला देण्याची आवश्यकता किंवा घेण्याची आवश्यकता नाही, ते आपोआप रुजलेलं आहे. म्हणून जी तुमच्यातली जी भावना होती ती आपण या ठिकाणी प्रकट केली, त्याबद्दल आपण मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा हवेली तालुक्याच्या वतीनं तुमचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी फक्त दोनच मिनिट मोजून दोनच मिनिट या ठिकाणी घेतोय, बराच वेळ झालेला आहे. घायवळ गुरुजीला आदरांजली वाहत असताना महत्वाचा मुद्दा घेतोय. प्रत्येकाने घायवळ गुरुजीवर बोललेला आहे आणि म्हणून मी नेहमी या ठिकाणी सांगतोय, आपलं सहा महिन्यापासूनही बोलणं चाललंय, सहा महिन्यापासून माझ्या मी तुमच्या कानावर टाकतोय. तर या ठिकाणी आपण जे पंधरा सभासद आहेत, आपण जे पंधरा सभासदांची बॉडी केलेली आहे, त्या सर्वांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपण कुणाचे काही कुणाला मदत करणार नाही, कुणाला कुणाला उसने पैसे द्यायचे नाही. तर आपल्यावर ज्यांचे उपकार आहेत, ज्यांनी आपल्यावर उपकार केलेले आहेत, ज्या ठिकाणी खायचे वांदे होते, रस्त्याने रस्ता असून त्या रस्त्यावर चालण्याचा आपल्याला अधिकार नव्हता, डोळे असून बघण्याचा अधिकार नव्हता, इकडे काय तिकडे काय, कान असून चांगला विचार ऐकण्याचा अधिकार नव्हता, बुद्धी असून आम्हाला बुद्धी चालवण्याचा अधिकार नव्हता. तो अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आहे आणि तो अधिकार, तो विचार सांगण्यासाठी ही जागा भाड्याची आहे, ही जागा आपली नाही. आणि म्हणून आम्ही पाच सहा महिन्यापासून प्रयत्न करीत होतो. यशोधरा सिद्धार्थ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून एक संस्था कदम गुरुजी आम्ही या ठिकाणी स्थापन केलेली आहे आणि त्या माध्यमातून कुठेतरी असं बसणं आणि विहारात किंवा इमारतीमध्ये बसणं वेगळं असतं. आणि म्हणून या ठिकाणी ज्या महामानवाने आपल्याला सावलीत बसवलेलं आहे त्याच महामानवाला आपण या ठिकाणी उन्हात बसवलं. ज्या महामानवाने आम्हाला दहा मजलीच्या इमारतीमध्ये बसवलंय, फोर व्हीलर मध्ये बसवलंय, त्याच महापुरुषाला आम्ही या ठिकाणी उन्हात बसवलेला आहे. आणि म्हणून आम्ही पंधरा लोकांची बॉडी केलेली आहे, घायवान गुरुजी गेलेले आहेत. त्या जागी आमच्या मी सगळ्यांच्या वतीनं, मी स्वतः या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर करतोय की घायवान गुरुजी गेलेलेच नाहीत, फक्त आम्हाला त्या ठिकाणी नावाचा बदल करायचा आहे. भीमरावच्या जागी भीमराव बी येणार आहे, पण आता प्लस माधुरीताई सुद्धा त्या ठिकाणी प्लस होणार आहे, दोघंही त्या ठिकाणी येणार आहेत. घायवान गुरुजी बाजूला होणार नाही, फक्त आमच्या माधुरीताई त्या ठिकाणी प्लस होणार आहेत. तर त्या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी त्या यशोधरा सिद्धार्थ सामाजिक संस्थेच्या सभासद म्हणून मी आयुष्यमती माधुरीताई भीमराव घायवान यांचं या ठिकाणी सभासद म्हणून नाव घोषित करतोय. आपण सगळ्यांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करू. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा या पंधरा जणांनाही माझे हात जोडून विनंती आहे, पंधरा जणांनाही माझे हात जोडून तुमच्या पायाला शिवून या ठिकाणी विनंती करतोय. मी वरडून सांगतोय, माझं एकट्याचं काम नाही. प्रीतीताई पंकज भाऊला सांगा, प्रत्येकाला मी हात जोडून विनंती करतोय, ज्यावेळेस आपल्याला मीटिंग घ्यायची त्यावेळेस निदान तेरा तरी सभासद पाहिजे. त्या ठिकाणी आणि म्हणून माझी या ठिकाणी कळकळीची विनंती आहे, आपण पन्नास हजाराचं कदम गुरुजी आम्ही जी फाउंडेशनची पंधरा लोकांची जी बॉडी बनवली आहे, पन्नास हजार प्रत्येक जण देणार आहे. पण ही आम्ही आम्हीच द्यावे, पण प्रत्येक जण या ठिकाणी सक्षम आहे. सभासद झालो म्हणून आम्ही काय पन्नास नाही पन्नासाच्या वर देऊ, पण इथं प्रत्येक जण सक्षम आहे. मोलमजुरी करणारा कुणीही नाही. आणि कुणाची पुण्य आहे? फक्त यांची पुण्य. या पुण्याईमुळं आम्ही या ठिकाणी आहोत. आणि म्हणून सभासद म्हणून तुम्हीच पन्नास हजार द्यायचे आणि आम्ही फक्त हजार रुपये देणार आहोत का? असं नाही. तर मला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आपण सुद्धा पन्नास हजार रुपये या ठिकाणी द्यायचे प्रत्येकाने, तर आपलं हे जाग्याचं काम लवकर होईल. जागा झाल्यानंतर विहार उभा राहायला वेळ लागणार नाही. पण आपल्याला या ठिकाणी जागा घ्यायची तर आपल्याला दोन ते तीन महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये आपल्याला कसे तरी तीन महिन्याचा अवधी आपल्याकडे सहा महिने देत आलो, वर्ष होतंय, तर आपल्याला तीन महिन्यामध्ये आपल्याला पन्नास हजार रुपये या ठिकाणी जमा करायचे. तर आपल्याला या घायवान गुरुजीच्या आदराच्या सदनच्या निमित्तानं तुम्हाला हात जोडून विनंती करतोय की आपल्याला ते पैसे जमा करायचे आणि आमच्या घायवान गुरुजीचं जे स्वप्न होतं या ठिकाणी लहानपणी माधुरीताई असतील, पंकज, आमची मयुरी एक दोन दोन चार चार वर्षाचे असतील, असली सायकल घेऊन त्या सायकलवर बसवून त्या लहान बाळांना प्रत्येकाच्या घरी वंदनेसाठी जायचे. आणि म्हणून घायवान गुरुजीने मला.